जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा बेंबळे या शाळेची शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग व पालकांची मीटिंग उद्या मंगळवारी सकाळी 11 वाजता मुख्याध्यापकांनी आयोजित केलेली आहे. तर या मीटिंगमध्ये सर्व पालकांनी उपस्थित राहावे. काही पालकांच्या सूचनेप्रमाणे मंगळवारी ही मीटिंग घेतलेली आहे, कारण काही पालक मजूर वर्ग आहेत, शेतकरी वर्ग आहेत आणि सुट्टीचा दिवस असतो आपल्या आठवडी बाजाराचा, त्याच्यामुळे ही मीटिंग मंगळवारी घेतलेली आहे. या मीटिंगमध्ये आपल्याला अनेक विषय घ्यायचे आहेत. मुलांच्या शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टिकोनातून काही सूचनाही पालकांना करायच्या आहेत, ते एकत्रितपणे आपल्याला त्या मीटिंगमध्ये करता येतील. पालकांचं विद्यार्थ्यावर लक्ष असलं पाहिजे, शिक्षकांकडून काय अपेक्षा आहेत हे आपल्याला त्या मीटिंगमध्ये समजणार आहे किंवा ते आपल्याला जाणून घेता येईल. या उद्देशाने सर्व पालकांनी उपस्थित राहायचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या विद्यार्थ्यांची उपस्थिती असायला पाहिजे हेही पालकांच्या लक्षात आणून देऊन जास्तीत जास्त विद्यार्थी गैरहजर न राहावेत या दृष्टीनेही आपण त्या त्या ठिकाणी विचार करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टिकोनातून काही शिक्षकांनी आपल्याला नवीन शिक्षक आलेत, काही बदलून गेलेत आणि काही नवीन आलेत. त्या नवीन शिक्षकांच्या व्यवस्थितपणे आपल्याला त्यांचं नियोजन करण्यासाठी किंवा कुठल्या वर्गात कोण असावा काय हे त्यांनी केलेलंच असेल, परंतु पाठीमागच्या काही वर्गामध्ये त्यांच्या प्रगतीचा आलेख फारच कमी होता. तो आता वाढवण्यासाठी चांगल्या शिक्षकांची त्या वर्गावर नियुक्ती झाली पाहिजे असं काही पालकांचं मत आहे. याच्याबद्दलही आपण काहीतरी सूचना त्या मीटिंगमध्ये करू शकतो, त्याच्यावर ते शिक्षक निर्णय घेतील. दुसरी गोष्ट, शाळेच्या वेळेमध्ये आपण विद्यार्थी किंवा शाळेची सुट्टी कधी असते, शाळा भरते कधी आणि मधल्या वेळामध्ये खेळाचा वेळ किती असतो, ह्या सगळ्या गोष्टीवर विचार केला पाहिजे. त्याच्यामुळं पूर्ण वेळ जो शैक्षणिक वेळ आहे त्याच्यामध्ये शिक्षकांना टीचिंग करता येण्यासाठी किंवा त्यांनी लक्ष देण्यासाठी आपण सूचना करू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्या शाळेची दुरुस्ती ही आपल्याला करावं लागते. पावसाळ्यामध्ये आपली शाळा गळते, त्या दृष्टिकोनातूनही काही तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी आपल्याला निधी द्यायचं आहे किंवा ते DPDCमध्ये गेलेलं आहे, त्याच्याबद्दलही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायत निधीमधून 15वा वित्त आयोगाचा काही खर्च करायचा असतो शैक्षणिक विभागामध्ये, तोही निधी आपल्याला सरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य या सगळ्यांनी विचार करून आपल्याला दिलेला आहे. तो व्यवस्थितपणे विनियोग करण्यासाठी काय काय आपल्याला योजना करावं लागतात आणि ते कुठे कुठे करावं लागतात याचीही आपल्याला जाणीव असावी आणि त्या दृष्टिकोनातून आपण विचार करण्यासाठी या मीटिंगमध्ये उपस्थित राहायचं आहे. दुसरी गोष्ट, पोषण आहाराच्या बाबतीमध्ये तो योग्य रीतीने मिळतो आहे का, व्यवस्थित शिजवला जातो आहे का, तो विद्यार्थ्यांना आवडतो आहे का, याचाही आपल्याला आढावा घेता येईल. दुसरी गोष्ट, सर्व वर्गांचं म्हणजे पहिली ते सातवीपर्यंत प्रगतीचा जो आपला आलेख आहे तो आलेख उंचावत असताना आपल्या उंचावण्यासाठी काय काय करावं लागतं आहे आणखी ॲडव्हान्समध्ये काय काय करावं लागतं याचा विषय आपल्याला विचार करता येतो आहे. त्याही दृष्टिकोनातून आपल्याला बघायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला ग्रामपंचायतमधून 9 स्मार्ट TV म्हणजे 9 वर्गाला 9 स्मार्ट TV मिळालेले आहेत आणि CCTV कॅमेरे मिळालेले आहेत. आणि त्याचंही आपल्याला त्या ठिकाणी शाळेबद्दल ते शाळेमध्ये बसवलं जातं आहे याच्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या व्यवस्थापन समितीने काय बघितलं पाहिजे तर देखरेख ही आपला महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे करत असताना शाळेमधला हिशोब, जो काही निधी येतो आहे, जो लोकवर्गणीतून काय जमा झालेला आहे याच्याबद्दलही आपल्याला सर्व जाणून घेता येतील. पारदर्शक कारभार असावा शाळेचा आणि त्या दृष्टिकोनातूनही सगळ्या व्यवस्थापन समिती पालकांना याची जाणीव असावी, माहिती असावी या दृष्टिकोनातून या मीटिंगमध्ये अशी सविस्तर चर्चा होणार आहे. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व पालकांना विनंती करतो की जिल्हा परिषद केंद्र शाळा बेंबळे येथे उद्या मंगळवारी सकाळी ठीक 11 वाजता सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि यामध्ये आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं व्यवस्थितपणे चर्चा करू शकतो आहे. खाजगी शाळेमध्ये फी भरून आपण जात असतो, तिथं पालक मीटिंग असले की आवर्जून जातो, कारण का ते फोन करून बोलवून घेतात. परंतु सरकारी शाळामध्ये ही एवढी व्यवस्था होत नसल्यामुळेच ह्या व्यवस्थापन समितीची नेमणूक केलेली असते आणि याला तो पाठपुरावा करण्यासाठी नेमलेला असतं. त्या दृष्टिकोनातून आपण हा पाठपुरावा केला पाहिजे, तरच आपला पाल्य व्यवस्थितपणे शिक्षण घेऊ शकतो. अशा प्रकारची इच्छा व्यक्त करून मी सगळ्यांना उपस्थित राहण्याचं आवाहन करतो.